जे महाराष्ट्रामध्ये जे उमेदवार दिलेले आहेत त्या उमेदवारांबाबत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी कुठल्याही स्थानिक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांशी चर्चा केलेली नव्हती. दुसरी गोष्ट, हे उमेदवार जे दिलेले आहेत अहमदनगर जिल्ह्यामध्ये विखे जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांचा मुलगा डॉक्टर सुजय विखे हा अहमदनगर लोकसभेचा उमेदवार आणि शिर्डी लोकसभेमध्ये राधाकृष्ण विखे यांचं प्राबल्य असतं, ह्यांच्याबरोबर क्लिअर कट त्यांनी ॲडजस्टमेंट केलेली आहे. आता हा माढा मतदारसंघ जो आहे याच्यामध्ये देखील जो वंचित आघाडीचा उमेदवार आहे या ठिकाणी ॲडव्होकेट विजयराव मोरे, हे पूर्वीचे शर शरदराव पवार यांचे कार्यकर्ते आहेत. त्यांच्याबरोबर बराच काळ त्यांनी राजकीय का कार्यकाळ त्यांनी घालवलेला आहे आणि या ठिकाणी माढ्यामध्ये इतके उमेदवार असताना देखील बाहेरून येऊन त्यांना जर आम्हाला पहिल्या बैठकीत विचारलं असतं की बाबा इथे उमेदवार कोणता द्यायचा, स्थानिकांशी न चर्चा करता लादलेले उमेदवार आहेत. हे दोन उम उमेदवारांचे जे उदाहरण आहेत हे पुरेसे आहेत. अशा पद्धतीने जे सुरुवातीला आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये धनगर समाज यावा याकरिता पंढरपूरमध्ये वीस मे दोन हजार अठरा रोजी सत्ता संपादन महानिर्धार मेळावा धनगर समाजाने आयोजित केला होता. त्याचे प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना आम्ही बोलवलेलो होतो. आता या ठिकाणी कसं झालेलं आहे की वंचित आघाडीला बनवताना फाउंडर मेंबर म्हणून आम्हाला कोणालाही अधिकृतपणे त्या वंचित आघाडीत घेतलेलं नाही. पक्ष म्हणून त्याची रजिस्ट्रेशन केल्यापासून त्याच्यात कोणाला काय महत्त्व नाही. आणि ज्यावेळेस आम्ही असा त्यांना प्रश्न विचारला की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे डॉक्टर अरुण साबळे त्यांना पहिल्या फेरीमध्ये त्यांनी वंचित बहुजन आघाडीचा ए बी फॉर्म देऊन उमेदवार म्हणून घोषित केलं, परंतु त्या ठिकाणी जे विखे आहेत त्यांचा काँग्रेसमध्ये असणाराचा जो कार्यकर्ता आहे त्यांना त्यांनी उमेदवारी दिली. म्हणजे एकीकडे आपण म्हणायचं घराणेशाही संपुष्टात आली पाहिजे आणि दुसरीकडे प्रस्थापितांच्या चेल्याचपेटांनाच ही त्या ठिकाणी उमेदवारी दिली. यावर मला स्पष्टपणे आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही असं का केलं, तर ते म्हणे बुवा आम्ही शिर्डीच्या लोकसभेच्या मतदारसंघात तुम्ही ना खुपसायचं नाही, ज्याकरिता आम्ही हे वंचित बहुजन आघाडी निर्माण करताना योगदान दिलं किंवा ज्या काय सस कल्पना मांडल्या त्या शाहू फुले आंबेडकरी चळवळीला अनुसरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही ही वंचित बहुजन आघाडी आहे आणि त्याद्वारे ही सत्ता तळागाळात गेली पाहिजे या पद्धतीने मांडली, परंतु आता हे होत नाही. हे जे आता जे चित्र झालेलं आहे, आता फॉर्म भरून झाल्यानंतर जे चित्र निर्माण झालेलं आहे ते बहुतेक मतदारसंघात ॲडजस्टमेंट करून अशी गोष्टी झालेल्या असल्यामुळं आमचा या सिस्टीमवरचा व्यवस्थेवरचा त्यांनी जे निर्माण केले भरोसा उडालेला असल्यामुळं परवा आम्ही त्यांना क्लिअर कट सांगितलं की आम्ही वंचित बहुजन आघाडीतून आम्ही आता मागे फिरलेलो आहोत, आम्ही तुमच्याबरोबर नाही.
किती लोक आहेत वंचित बहुजन?
मागं पडले तुमच्याबरोबर किती लोक जाणार?
आता तुमच्यावर अवलंबून आहे. आता तुम्ही ज्या पद्धतीने दाखवणार तो क्लिअर कट मेसेज जर समाजात गेला, स्वाभिमानी कार्यकर्त्यांपर्यंत हा मेसेज गेला तर तुम्हाला पुष्कळ लोक तुम्हाला संपर्क करणार आहे.
आता माढा लोक मतदारसंघामध्ये तुम्ही कुणाला हे हे करणार?
या ठिकाणी सचिन भाऊ पडळकर म्हणून जे उमेदवार आहेत ते अत्यंत सक्षम असे उमेदवार आहेत. त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करणार आहेत आणि निवडूनच आणणार आहेत. तुम्हाला शंभर टक्के दिसेल हा खासदार झालेला असणार.
या अपक्ष म्हणून उभारलेत.
अपक्ष यंत्रणा जरी असली ना, आज पक्षाला किंमत राहिलेली नाही. आपण गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षे तेच वाकडे तिकडे चेहरे, तेच नेते, ह्याला तरुण कंटाळलेला आहे. गेल्या पाच वर्षात जे उमेदवार होते त्यांचे चेहरे परत बघू वाटत नाहीत. वयोमानाचा परिणाम सगळ्याच गोष्टी यांनी महाराष्ट्र लुटलेला आहे. त्या त्या पक्षप्रमुखाने आणि त्यांच्या कार्यकर्त्याने आणि त्या लोकसभेत किंवा विधिमंडळात गेलेल्या सगळ्यांनी ज्या महाराष्ट्राची लूट केलेली आहे. त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही तरुणांना या ठिकाणी आवाहन करतो आणि तुमच्या आपल्या माध्यमातून सांगतो की आता पक्ष प्रणालीवर आमचा भरोसा राहिलेला नाही. प्रत्येकजण येतो, सेटलमेंट करतो, ॲडजस्टमेंट करतात, सगळी एकत्र वर येतात आणि खालच्या जनतेला मूर्ख बनवतात आणि निवडणुका जिंकतात. हा फंडा आमच्या आणि सर्वच तरुणांच्या लक्षात आलेला आहे.